चार वाजता आहेत. t time news मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिवसभरातल्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा घेऊया सविस्तर आढावा. स्वर्गीय meenatai thackeray यांच्या पुतळ्याला लाल रंग टाकण्याचा प्रयत्न झाला. दादरच्या शिवाजी पार्कवर पुतळ्यापाशी ही घटना घडली. काल रात्री कोणीतरी हा लाल रंग टाकल्याचा संशय व्यक्त केला जातोय. हा लाल रंग नेमका कोणी टाकला याचा पोलिसांकडून तपास सुरू आहे. उद्धव आणि राज ठाकरेंकडून या पुतळ्याची पाहणी करण्यात आली. दरम्यान यावेळी maharashtra पेटवण्याचा डाव असल्याचा आरोप उद्धव ठाकरेंनी केला, तर आरोपींना लवकरात लवकर अटक करा अशा सूचना राज ठाकरेंनी दिल्या. परिसरातील CCTVच्या आधारे आरोपींचा शोध सुरू आहे. अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हाही दाखल करण्यात आलाय. बाळासाहेब ठाकरे यांची पत्नी meenatai thackeray यांचं एकोणीसशे पंच्याण्णव साली निधन झालं होतं. त्यानंतर shivaji park परिसरात त्यांचा अर्धाकृती पुतळा हा उभारण्यात आला होता. ज्याला आपल्या आई-वडिलांचं नाव घ्यायची लाज वाटते अशा समाजकंटकानं हे कृत्य केलं असल्याचं उद्धव ठाकरेंनी म्हटलं, तर हा maharashtra पेटवण्याचा डाव असल्याचा आरोप ठाकरेंनी केला.
आज जो अत्यंत निंदनीय प्रकार घडलेला आहे, हे करणाऱ्या दोनच वृत्ती असू शकतात. एक तर यामागे अशी व्यक्ती असू शकते की ज्याला स्वतःच्या आईवडिलांचं नाव घ्यायला शरम वाटते, लाज वाटते, अशा कोणतरी लावारीस माणसाने केलं असेल. आणि नाही तर बिहारमध्ये ज्याप्रमाणे मोदीजींच्या मातोश्रींचा अपमान झाला म्हणून बिहार बंद करण्याचा जो एक असफल प्रयत्न केला गेला, असाच कोणाचा तरी maharashtra पेटवण्याचा सुद्धा हा उद्योग असू शकेल. तूर्त पोलीस या सगळ्या गोष्टीचा शोध घेत आहेत.
तर मीनाताईंच्या पुतळ्यावर रंग फेकल्याप्रकरणी राज ठाकरेंनी माहिती घेत घटनास्थळाचा आढावा घेतला. यावेळी CCTV तपासून चोवीस तासात आरोपींना शोधून काढा अशा सूचना राज ठाकरेंनी केल्या आहेत. तेव्हा तेव्हा मीनाताईंच्या पुतळ्यावर रंग फेकल्यानं ठाकरे आणि शिंदेंची शिवसेना देखील आक्रमक झालेली आहे. दरम्यान यानंतर या संपूर्ण परिसराची, या भागाची आणि या पुतळ्याची देखील साफसफाई करण्यात आली, स्वच्छता करण्यात आली आणि uddhav thackeray आणि राज ठाकरेंकडून या पुतळ्याची पाहणी करण्यात आलेली होती. दरम्यान हा maharashtra पेटवण्याचा डाव असल्याचा आरोप उद्धव ठाकरे यांनी केलेला आहे.
दरम्यान या प्रकरणावर राजकीय नेत्यांनी काय प्रतिक्रिया दिल्या त्या आपण पाहूया.
स्वतः जॉईंट सीपी सत्यनारायण चौधरी आणि पोलीस आयुक्तांशी बोललोय आणि अ, जो कोणी असा गैरप्रकार केला आहे, खरं म्हणजे हा दुर्दैवी प्रकार आहे, त्याचा खऱ्या अर्थाने निंदा करावी, निषेध करावा तेवढा थोडा आहे. आणि म्हणून पोलिसांना सूचना दिलेल्या आहेत की तात्काळ त्याच्यामधून अ, जो कोणी ज्यांनी कोणी केला असेल त्याच्यावर कठोर कारवाई करावी.
नालायकपणा आहे, हा नीच प्रकार आहे. ज्या समाजकंटकाने, माथेफिरूने, गुन्हेगाराने हे कृत्य केलंय तो अटकही झाला पाहिजे, तातडीने अटक होऊन दंडितही झाला पाहिजे आणि अशा प्रकारचं नीच कृत्य करणाऱ्याला पोलिसांनी तातडीने कारवाई केली पाहिजे. मी स्वतः आयुक्तांशी या विषयात बोललो आहे आणि त्या कारवाईचा आश्वासन मला आयुक्तांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे.
ये कोण? ये बूम कोण है? बूम किशोर पाठी कॅमेरा किशोर.
खरं तर कोणी माथे फिरून अशा प्रकारे स्वर्गीय महासाहेबांच्या पुतळ्याचं अशा पद्धतीनं कृत्य करण्याचा जो प्रयत्न केला, मला वाटतं हा निषेधार्ह आहे. पोलिसांनी ताबडतोब या संदर्भात आरोपींचा शोध घेतला पाहिजे आणि आरोपीवर कठोर कारवाई केली पाहिजे.
कोणीतरी रंग फेकण्याचा प्रकार केला, त्याचा प्रयत्न केला. या समाजकंटकी किंवा या अशा भेकडांच्या अवलादीला कुठली संस्कृती, कुठले संस्कार झालेले नक्कीच नसतील. पोलीस म्हणा, ही सरकारी यंत्रणा म्हणा, काय करते? आज तुमचं जे कर्तव्य आहे त्या कर्तव्यावर इथे काय चाललंय काय?
याचा निषेध वगैरे करण्याच्या पलीकडच्या या गोष्टी आहेत आणि सरकारचं फेल्युअर हे प्रत्येक ठिकाणी आपल्याला प्रत्येक याला जाणवतंय, दिसतंय.
जर अशी काही घटना घडली असेल तर ही घटना अ, चुकीची आहे. अशा प्रकारचं कुठलंही अ, कोणाच्याही अ, अपमान करणं, अ, तर मांचाही तो अपमान करणं किंवा कोणाचाही मा- अपमान करणं हे अयोग्यच आहे आणि याची तीव्र मी निंदाच करते.
अशा वेळेला हे जर जाणून बुजून कोणी कृत्य केलं असेल तर मला वाटतं मुंबईच्या पोलिसांवरती आमचा पूर्ण विश्वास आहे, त्यांना त्याचा छडा लावायला वेळ लागणार नाही, तात्काळ तो छडा लागला जाईल आणि त्याच्यावरती अशी काही कलमं लावली गेली पाहिजे. कारण हा मासाहेबांच्या पुरता विषय मर्यादित नाही. काही ठिकाणी छत्रपतीचा पुतळा असतो, काही ठिकाणी आमची जी आदर्शस्थानं आहेत त्या आदर्शस्थानांच्या बाबतीमध्ये पण काही वेळेला अशा घटना घडल्या जातात. काही घटना मुद्दाम घडवल्या जातात जेणेकरून वातावरण खराब व्हावं, कायदा सुव्यवस्था खराब व्हावी, एखाद्या धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण व्हाव्या, अशा प्रकारच्या वातावरणामध्ये वातावरण केलं जातं. आणि निवडणुका आता तोंडावर असताना अशा प्रकारचं वातावरण जर हे करणारी काही लोक असतील तर त्यांच्यावरती ताबडतोब सक्त कारवाई झाली पाहिजे असं मला वाटतं.
सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा दिवस.